आज खेडमध्ये वैश्यभवन येथे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण या तालुक्यातील दहावी बारावीमध्ये जास्तीत जास्त गुण संपादन करून यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रत्नागिरी जिल्हा वैश्य समाजातर्फे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रसिद्ध उद्योजक वैभव शेट्ये माखजन तसेच शिक्षण तज्ज्ञ बिपिनदादा पाटणे यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी जिल्ह्याचे उपाध्यक्ष समाजभूषण हेमंत शिरगावकर यांनी देखील मार्गदर्शन केलं आणि पालकांचे प्रतिनिधी म्हणून रुही खेडेकर नारकर तसेच विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आडविलकर यांनी या कार्यक्रमाबद्दल प्रशंसोद्गार काढून संघटनेचं अभिनंदन केलं आणि आभार देखील मानले. जिल्हाध्यक्ष विकास शेट्टे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच पालकांनी विद्यार्थ्यांवरती अभ्यासक्रम लादू नये, विद्यार्थ्यांच्या कलेनं घ्यावं आणि आपली आणि पाल्याची कुवत ओळखावी, विद्यार्थ्यांनी समाजाप्रती आपली निष्ठा ठेवावी असं मार्गदर्शन त्यांनी यावेळेस केलं. या कार्यक्रमाला जिल्हा कार्यकारिणी सेक्रेटरी नरेंद्र बेलवलकर, युवक संघटनेचे अध्यक्ष श्रीनाथ खेडेकर, महिला उपाध्यक्ष प्रसादे, सदस्य विभावरी गांधी तसेच सुषमा देवळेकर, खेड तालुका अध्यक्ष शैलेश गांगण, मंडणगड तालुका अध्यक्ष राजाराम लेंडे, खेड महिला सचिव देवळेकर, पराग चिखले, राज पाटणे, रुपल पाटणे आणि मंडणगड, दापोली, खेड, गुहागर या ठिकाणाहून अनेक वैश्यवाणी बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी पन्नास विद्यार्थ्यांचा भेटवस्तू आणि रोख रक्कम देऊन यथोचित गौरव करण्यात आला. तसेच उपस्थित प्रमुख अतिथी वैभव शेट्टे आणि बिपिनदादा पाटणे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माधव शेट्टे सचिव यांनी सूत्रसंचालन आणि कार्यक्रमाचं नियोजन केलं. खेड वैश्यवाणी संस्थेने अतिशय सुंदर नियोजन करून यशस्वी कार्यक्रम करून दाखवला असे गौरवोद्गार यावेळेस सगळ्यांनी काढले.